बायको कमवती तर तिच्या तिच्यासाठी खर्च करू द्या ना. तुम्ही एवढं बी मनावर घेऊ नका, हुंडा बिंडा द्या चाल माघारी, एवढं घेऊ नका. फक्त पोरांना सांगा घेऊ नका बाबांना, काही गरज नाही आपल्याला. नवऱ्याच्या घरनं बाईनं सामर्थ्यानं जगावं, पण बाईच्या घरनं नवऱ्यानं रुमालाची सुद्धा अपेक्षा, रुमाल सुद्धा घ्यायचा नाही सासरवाडीतनं. रुमाल रुमाल कळतो ना, ट्रॅक्टर तर लई लांबची गोष्ट आहे. रुमाल म्हणलं मी, रुमाल. हा 10-15 रुपयाचा, 20-25 रुपयाचा रुमाल म्हणते मी. हे 30-40 लाख हे फार मोठे आहेत दादा. नका. आणि तुम्हाला हिंमत नाही तुमची बायको स्वतःच्या मनगटाच्या बळावर जगवायची, मग कशाला करायची? ब्रह्मचारी राहा त्याच्यापेक्षा. बायकोचेच पैसे घेऊन बायको जगवायची, याच्या इतकं मोठं काय पाप असू शकतं दादा? हा, आणि तुम्हालाही सांगते, तसलं कपाट बिपाट आणायचं नाही घरनं. पुन्हा भांडता माझ्या बापान दिलंय, कशाला आणायचं? भांडायचं बी ना आणायचं बी, आणायचं बी नाही भांडायचं बी नाही. अहो काय संताच्या बायका होत्या माय, ह्यांनाच म्हणत नाही तुम्ही बी लय भांडणं करता. अगं तुकोबारायचे नामदेवरायांची बायको राजाई, तुकोबारायांची बी पत्नी आवली, लय श्रीमंत घरची. पुण्याचं सासरे तुकोबारायचं, गुळवे सावकाराची पोरगी तुकोबारायची बायको आवली. 3600 एकर ऊस होता तिच्या बापाचा पुणे जिल्ह्यात, तरी नवऱ्याच्या घरी मिठासोबत भाकरी खायची. तुमचं बरं आहे ना, तुमची 3 टाइम खाती, तरी माहेरी गेल्यावर म्हणती काय बाय जनावर भेटलंय मी हाय म्हणून सांभाळलंय, तीनदा खाऊन म्हणती. काय तुमचं भाग्य पण आहे. अहो काय संताच्या बायका दादा. नामदेवरायांची बायको राजाई 2.75 क्विंटल सोन्याच्या पलंगावर माहेरी झोपायची, नवऱ्याच्या घरी जी शिवाय बोलत नव्हती. चहा जी, पाणी जी, स्वयंपाक जी. तुम्ही थोडं बोला तिला, ती दारात उभं राहू राहू म्हणती माझा बाप काही भिकारी नव्हता, तू यासारख्या दलिंदराच्या दारात दिलंय, लय मोठ्याची मी, माझं डोळं फुटलं मी तुला वय म्हणलं, तुझ्या दिलंय चांगलं चांगलं बघायला आलं तर मला माझं नशीब नासकं, मी तुझ्या पदरात पडले. एवढं बोलती ती दारात उभं राहून. एवढे हसतात म्हणजे खरं खरं असलं की जरा मनाचं नसत. जाऊ द्या माय, विनोदाचा भाग सोडा, पण माझी आई जे सांगते मी तुम्हाला ते सांगते. बाईकडे दोन रूपं असावी, कालिका ही तीच आणि गौरी ही तीच. नवऱ्याचा अपमान झाला म्हणून स्वतःची दहन करायची ताकदही तिच्यात असावी, आणि धर्माचा विजय करण्यासाठी नवरा पायाशी येईपर्यंत शांत होत नाही एवढं सामर्थ्यही तिच्या मनगटात असावं. ही दोन रूपं असावी बाईकडे. लोकांशी वागताना नजरेला नजरच द्यायची, पण नवऱ्याशी घरच्यांशी वागताना नम्रतेनंच नाती जपायची, एवढी दोन रूपं बाईकडे असलीच पाहिजे. ती घराचं सामर्थ्याने स्वर्ग करते. समाजात तिनं आरेला कार्यच केलं पाहिजे, कारण समाज नम्रतेनं जगू देणाऱ्यातला नाहीये. आपल्याकडे कुणी पाहिलं ना त्याच्याकडे बघतच राहायचं, कवर बघतोय बघू.
पण घरात नाही, घरात नम्रतेनंच जगायचं. हे पाहिजे बाईकडे देवा असं ठीक आहे, असं जर सांगताय शास्त्र तर असंच खरं, बाकीचा विषय सोडून द्या. फार विचित्र आहे हे मन, हे नाही ऐकत चांगलं योग्य नाही पटकन स्वीकारत. विवेकाते भुलवी संतोषाशी चाड लावी, बैसी जे तरी हिंडवी दाही दिशा. लय बेकार हे, वाईटच स्वीकारतं फक्त. संकल्पे सृष्टी घडी सवेची विकल्पोनी मोडी, मनोरथांच्या उतरंडी उतरी रची. हे एका मिनिटात राजा करतं आणि एका मिनिटात रंक करतं. त्याच्यापेक्षा देवा हे जसं तुझ्या चरणी आलं ना, तुझ्यात आणि माझ्यात अंतर राहिलं नाही. अहो बाप रखमा देवीबरोबर विठ्ठलाचे भेटी आपुल्या संसाठी करून ठेला. माऊली म्हणतात तुझ्यात आणि माझ्यात काही अंतरच राहिलं नाही. कधी झालं? माझे चित्त तुझे पाया, मिठी पडली पंढरी राया, मिठी पडली पंढरी राया, मिठी पडली पंढरी राया.
तुझे पाया मिठी पडली पंढरीराया, मिठी पडली पंढरीराया, मिठी पडली पंढरीराया, पंढरीराया.
देवाला आपलंच करता आलं बरं ठीक आहे, तुम्ही देवाला आपलं केलं यात नवल काय? आपण भगवंतावर प्रेम करतो यात नवल काय? तो स्वार्थ आहे, आपण करणारच आहे. आपण भगवंतावर प्रेम करणं नवल नाही, भगवंतानं आपल्यावर प्रेम करणं याच्यासारखं नवल नाही. नोहे सारिता, तुम्ही एकदा देवाला जवळ करा, देव तुम्हाला लांबच करत नाही हो. नोहे सारिता वेगळंच करत नाही. कसं मी सुरुवातीलाच म्हटलं बघा, ती लवणाची कुंजरे सुदली या लवण सागरे, नोहेची माघारी परती जेवी. 12 फुटाचा मिठाचा हत्ती केला, सागरात नेला, 3 तास धुतला आणि माघारी आणला. आला का? का नाही बरं आला माय? मिठाचा आहे. विज्ञान सांगतं पाण्यात मीठ विरघळतं, अध्यात्म सांगतं वैष्णव आणि विठ्ठल वेगळा नाही. देवते संत देवते संत निमित्त त्या. एकदा तुझं नाव घेऊन तुझ्या दारी आलो ना, मने वाचा करणी जयाच्या भजनी देवाची वाहनी, ते शरीर जातीय क्षणी देवाची झाले. काही फरकच नाही देवा. आम्हा तया परस्परे एका नामाचीच अंतरे, तुझ्यात आणि माझ्यात फक्त नामस्वरूपी फरक. या ज्ञानभक्ती सहज भक्तू एक वटला अमज, तोची मीही केवळ तुझ श्रुतही आहे. तुझ्या दारी आलो आणि कळलं तू कोण आहेस, तू कोण आहेस कळल्यावर कळलं मी कोण आहे, मी कोण आहे कळल्यावर कळलं मी नाही आहे मी, माझ्यातला मी माझा सगळ्यात मोठा शत्रू आहे, मी तू आहेस, मी पतंग तुझ्या हाती, कोण आहे मी? देवे दिला देह भजना, कोण आहे मी? चाले हे शरीर कोणाची या, कोण आहे मी? अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनाम देहमाश्रित प्राणापान समायुक्त पच्चामन्यम चतुर्विधम. चालवणं बोलवणं सोड अर्जुना, सूक्ष्मता लक्षात घे. अन्न पचवणारा जठरामधला अग्नी मी, पंचमहाभूत मी, अनुरेणू मी, सुरुवात मी, शेवट मी, अनंत काल मी, मग तूही मीच. ज्या दिवशी कळलं लवण मिळविता, माझी अवस्था अगदी तुझ्यासारखी झाली.
मग काय आनंद राहायचा राहिला सांग बरं. आता काळही आम्हाला हरवायला सामर्थ्य टिकवत नाही, आम्ही काळाला हरवतो एवढं बळ आमच्या मनगटात येतं. 16.5 वर्षाची कान्होपात्रा वेश्येची पोरगी पायात चाळ गळ्यात विना हातात चिपळ्या घेऊन पंढरीच्या गाभाऱ्यात नाचतीये. कीर्तन नामदेवरायांचं, ज्ञानोबाराय टाळ घेऊन उभा, कीर्तन ऐकायला कान्होपात्रा. शेजार पाजारची माणसं म्हणली नाचणारीची जात कीर्तन ऐकायला बसली. आता हिनं कीर्तन ऐकायची ना आम्ही काय करायचं? लोकच ती पहिल्यापासून आजपर्यंत अनंत वाचाळ बरळती,
बरळ
यांचं मन भजनात कुठे रमतं, दुसरीच्याच पाठीमागे अखंडितपणे जात. मनोमार्गे गेला तो तेथेच मुकला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. पण आम्हाला स्थिरावतं कुठं येतं, स्टेबॅलिटी कुठे? आम्ही पंढरपूरला गेलो तरी ड्रायव्हरला म्हणतो गाडीचं तोंड वळवून ठेव, म्हणजे दर्शन झाल्या झाल्या निघायला येतंय. तोंड इकडं जळगाव जिल्ह्याकडं करूनच ठेव, तेवढा तरी वेळ कशाला देवाच्या दारात जायला, हो की नाही? इतकी तर घाईची माणसं आम्ही, कसं होईल आमच्या परमार्थाचं? कार्तिक वारीला गेलो आणि राजगिऱ्याचे लाडू भालेगावला घेऊन आलो. म्हातारीला विचारलं मी, आजी लाडू चावत नाही तुम्हाला, कशाला घेतले? नातूला. मग की वारी कशाला केली? जर लाडू नातूला घ्यायचा होता तर वारी स्वतःसाठी करण्यात मजाच नाही. सर्वस्वाचा त्याग म्हणजे परमार्थ आहे दादा, नाही तर काही नाही तर आपल्या तुमच्या आमच्या काहीच परमार्थाचा फायदा नाही. एकदा देव ना देवच बस. एका गाऊ आम्ही आणि का ते काम नकोच आहे, मोह माया वासना नाही चाली पाहिजे जवळ आमच्या, तर परमार्थ. पायदीत उडवलं ऐश्वर्य तुकोबांनी, देवानं तरी काय कमी केलं? विठेवरचा मालक ज्यांच्या चरणावर मस्तक ठेवतो त्यांना तुकोबा म्हणावा. सामर्थ्य परमात्मा इतकं कुणीच देत नाही दादा. सामर्थ्याने डोक्यात घ्या फक्त जरा. मग काय वाईट वाटलं कान्होपात्रेला, विचारलं ज्ञानोबांना काय चूक आहे माझी माऊली? वेशीच्या कुळात जन्माला आले यात माझी चूक आहे, मला माझा पाप माहीत नाही यात माझी चूक आहे, खरंच मला परमार्थ करायचा अधिकार नाही. मग तुम्ही म्हणता ते जातवित गोत कुळशीळ मात भजे का त्वरित भावनायुक्त, हे खोटं का? मला माझा बाप माहीत नाही म्हणून मी वैष्णव नाही का? जर पंढरीचा बाप विश्वाचा बाप असेल तर माझा नाही का? आणि जर असेल तर मग लोकांना का मान्य नाही? वाईट वाटतं हो माऊली. पायरीपर्यंत जाऊ देतात, विठ्ठलाला पाहू देत नाहीत. तुम्ही म्हणता देवाला पाहिलं की मोक्ष मिळतो, अहो पण मोक्षापर्यंत पोहोचण्यासाठी मधल्या अडथळ्यांचं काय करायचं? मोहमाया आम्हीही नाडली, पण समाजाच्या तिरस्काराला कसं कापायचं? पाया पडते माऊली तुमच्या, एकदा तिथपर्यंत पोहोचवा. एकदा तिथे गेले जीव दिला पुन्हा माघारी येणार नाही. माऊली म्हटल्या वचन द्या.
एकदा पंढरीपर्यंत पोहोचवलं की पुन्हा दृष्टी न फिरे, पुन्हा माघारी यायचं नाही. एकदा पंढरीच्या मालकापर्यंत गेलात की पुन्हा मागे पाहायचं नाही. कान्होपात्रेनं वचन दिलं, माऊली एकदा बापापर्यंत पोहोचवा, पुन्हा ही लेक तुमच्याकडे काही मागणार नाही. असाल खरे भाऊ तर एवढी भाऊबीज केल्याशिवाय सोडू नका. माऊलींकडनं वचन घेतलं, कान्होपात्रा माऊलींच्या शब्दावर निघाल्या. गळ्यात विना, हातात चिपळ्या, पायात चाळ, पंढरीच्या गाभाऱ्यात नाचायला लागल्या. सर्वस्वाचा त्याग फक्त मी आणि विठ्ठल, आता माझ्यात आणि तुझ्यात अंतर काय देवा. वचन माऊलींनी दिलंय, माझा ज्ञानोबांवर विश्वास आहे. आता जग आडवं आले तरी तुझी आणि माझी भेट कोणी रोखू शकत नाही, कारण साक्षात विश्वमाऊलीचा हात माझ्या मस्तकावर आहे. आता मी घाबरत नाही कोणाला. लावून या हात कुरवाळीला माथा, सांगितली चिंता न करावी, आता नोहे सारिता. आता कोण वेगळं करू शकतो बघू बरं मला विठ्ठलापासून. पहिलं पंढरपूर महाराष्ट्रात नाही, कर्नाटकात होतं. कानडा राजा पंढरीचा, बिदर जिल्ह्यामध्ये बिदर राजा तेव्हा राजगादीवर होता. दर्शनासाठी राजा आला, थाटामाटात सैन्य पुढे मागे. पाहिलं त्या मुलीला, इतक्या देखण्या होत्या कान्होपात्रा, 16.5-17 वर्षाच्या नेमकं तरुणपणात पदार्पण केलेल्या. सुकलेल्या कमळाला हात लावावा तर कमळ जाग्यावर फुलावा एवढं तेजस्वी सौंदर्य त्या माईचं होतं. बघात क्षणात, एका क्षणात बघताच मन मोहून गेलं. कुणाची रे मुलगी? वेश्येची. तिला म्हणावं इथं नाचून काय भेटतंय, दरबारात ये राणी बनवून ठेवतो. सैनिक गेले, अहो बोलावलं राजाने, आता मी आणि माझा विठ्ठल. कोण राजा? माझ्यासाठी माझा परमात्मा सर्वस्वी. येत नाही सांग त्याला. सैनिकाने येऊन सांगितलं, येत नाही बोलली. वेश्येची असून एवढा माज धरून आण तिला. सैनिक पाठीशी लागले, जीवाच्या आकांताने कान्होपात्रा पळतायत. मंदिराच्या बाहेर पाऊल टाकणार, माऊलींचं वचन आठवलं, देह जाऊ अथवा नाही जायचं कुठे, धावून धावून धावणार कुठे, पंढरीच्या गाभाऱ्यातनं मोक्षाकडं जाणार तरी कुठे. आज पहिल्यांदा महाद्वार ओलांडलं, आज पहिल्यांदा गाभारा ओलांडला, आज पहिल्यांदा गर्दीतनं वाट काढली. हसत मुखाने पंढरपुराच्या पंढरीश पांडुरंग परमात्म्याकडे, विश्वाच्या मालकाकडे, जगाच्या बापाकडे कान्होपात्रा गेल्या. अहो मिठी मारली त्या पंढरीच्या मालकाच्या पायाला, डोळ्यातनं खळा खळा आसव गळाली. विठ्ठलाकडं पाहिलं आणि मोठ्याने ओरडल्या, भेटला की हो बाप. जगानं आयुष्यभर बिन बापाची म्हणून हिनवलं, जिचा बाप पंढरीचा झाला तिला आयुष्यात काय कमी पडलं. कान्होपात्रेनं चरणावर मस्तक ठेवलं.
विठ्ठल भेटला, आता सर्वस्व मिळालं, पण समाज तो ओढायला लागला कान्होपात्रेला. अपवित्र कुळातले तुम्ही, नीच कुळातले तुम्ही, तुमचा इथे अधिकार नाही, हा बाजूला, बाकीच्यांच्यासाठी विठ्ठल अपवित्र करू नका. आता कान्होपात्रेला कळलं, आता माऊलींचं वचन निभवायची वेळ आली. आत्तापर्यंत फक्त परमार्थ केला, आता परमार्थाची परीक्षा द्यायची वेळ आली. आता माघारी जायचं नाही. हसमुख चेहऱ्याने एकदा विठ्ठलाकडे बघितलं, मिठी मारली पांडुरंगाला, म्हणली देवा हेच करायचं होतं तुला, सांगायचं की मला ज्ञानोबांच्या मार्गदर्शनातून त्यांच्या सहवासातून तुझ्यापर्यंत पोहोचले. कोणाला माहीत होतं आयुष्यभरासाठी तुझी झाले. एका क्षणात कान्होपात्रेनं विठ्ठलाच्या चरणावर देह सोडला, जीव सोडला कान्होपात्रेनं. तरी समाज म्हणला मेली ती मेली, देवाच्या पायावर मेली, जाता जाता आमच्या विठ्ठलाला अपवित्र करून गेली. मरायचं तर मंदिराच्या बाहेर.